नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी आज या ठिकाणी आपल्याला कळवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. व त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर का या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण या चॅनलवरती नेहमी सरकारी योजना व शेतीविषयक माहिती व अशाच नवनवीन प्रकारची कुठलीही योजना, नवीन अपडेट्स याविषयीची माहिती आपण नेहमी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मग मित्रांनो, आपला जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी जी आनंदाची जी गोष्ट आहे ती म्हणजे जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे, नवीन वर्षाचा हप्ता म्हणजे जानेवारीचा जो हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. तर त्यासाठी जी तारीख जी निश्चित करण्यात आलेली आहे तेच आपण सविस्तर माहिती आपण पुढे बघणारच आहोत. आपले जे मंत्री आहेत, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता जो आपल्याला 26 जानेवारीच्या अगोदरपासून वितरणाला सुरुवात होणार आहे व 2 ते 3-4 दिवसात आपल्याला आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणीच्या खात्यात जानेवारीचा जो काय हप्ता आहे तो जमा होणार आहे. अर्थ विभागाकडून 3690 कोटी रुपयाची निधी लाडक्या बहिणींना वाटपासाठी मिळालेली आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, ही होती आपली लाडक्या बहिणीच्या संदर्भातली एक मोठी अपडेट. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.